हो यहाँ किसी के मरने का ना शोक मनाया जाता है, शोक मनाया जाता है, शोक मनाया जाता है। मुक्ति धाम ये मरने वाला अवश्य मुक्ति पाता है,
अवश्य मुक्ति पाता है, अवश्य मुक्ति पाता है।
और माँ गंगा की पावन लहरें और वरुणा की धारा है, और वरुणा की धारा है। वो जोश है दिल की बोल के हर महादेव का नाम, हर हर महादेव,
हर हर महादेव।
हो मुक्ति मंत्र ललकारी बन कर, मुक्ति मंत्र ललकारी बन के बोले इंद्र निवासी। बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी,
बम बम बोल रहा है काशी।
वो द्वादश ज्योतिर्लिंग यहाँ है, विश्वनाथ अविनाशी,
विश्वनाथ अविनाशी, विश्वनाथ अविनाशी।
माता विशालाक्षी है, शक्तिपीठ है काशी,
शक्तिपीठ है काशी, शक्तिपीठ है काशी।
हो शिव त्रिशूल के बसे धाम में देवों का है डेरा, संतों की नगरी में यहाँ पर तुलसी का है डेरा। यहाँ मंत्र शिव नाम बदल दे, यहाँ मंत्र शिव नाम बदल दे, व्रत के ग्रह राशि। बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है में गंगा
पुढे ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर. ही कथा खूप मोठी आहे, पण गतवर्षी पूर्ण विस्ताराने ही कथा मी त्र्यंबकेश्वराची सांगितलेली गोदावरीच्या निमित्ताने. गोदावरी मैया कशी प्रकट झाली, पण अनंत दुष्काळ पडलेला होता. या दुष्काळातून मुक्त होण्यासाठी स्वतः वरुणाची तपश्चर्या गौतमाने केली. एक असताना जेव्हा अक्षय जलकुंभ तयार केला, या ठिकाणी पाणीला गेलेला महिला आणि तिथे मात्र वाद असणारी जी काही गौतमाची पत्नी आहे ही अहिल्या, त्यांच्यामध्ये असणारा वाद झाला. याची ईर्ष्या घेऊन गौतमाचा अपमान करण्यासाठी या सर्व ब्राह्मणांनी मिळून गणपतीची आराधना केली, एक कारस्थान रचलं. हा, आणि ऋषी गौतमांचे एक वैशिष्ट्य होतं बरं का, एकमेव असे ऋषी आहेत की आपलं जीवन जगण्यासाठी शेती कसून जीवन जगणारा ऋषी, शेती करणारा ऋषी म्हणजे ऋषी गौतम होता. हा, वनात आणि त्या कारस्थानाचा परिणाम हा गणपती अस्त्र बोलवून घेतलं आणि एक काडी केवळ पिकामध्ये गाय बाजूला करण्यासाठी त्याला टोचवली, तेच ब्रह्मास्त्र बनलं, गायीचा वध झाला. याचंच भांडवल असताना कारण नसताना सर्व ऋषींनी केलं, दोष त्यांच्यावर टाकला, विनाकारण त्यांच्यावर दोषारोपण केला, मुद्दाम अपमान करण्यासाठी हे कारस्थान त्यांनी केलेलं होतं. पण शेवटी त्याच्यातून मुक्त होण्यासाठी अनेक चांगल्या मोठ्या अटी टाकल्या. भोलेनाथाची तपश्चर्या त्यांनी त्या ठिकाणी केली आणि साक्षात माझं असणारं हे पाप नष्ट व्हावं यासाठी असताना तुम्ही मातेला गंगेला प्रगट करावा ही आराधना केली. गंगा त्या ठिकाणी असताना प्रगट झाली. भोलेनाथाने आदेश केला की 28 युग पूर्ण होईपर्यंत तू असताना या ब्रह्मगिरीतून उगम पाहून या भूमीला पवित्र करावा. सांगितलं हे करायला मी तयार आहे, पण भोलेनाथ तुम्हाला सुद्धा माझ्याबरोबर इथं राहावं लागेल. आणि म्हणून गंगेच्या सांगण्यावरून आणि गौतमाच्या तपश्चर्येपोटी भगवान त्र्यंबके रूपाने या ठिकाणी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी विराजमान झाले. बोले त्र्यंबकेश्वर भगवान. ही कथा एवढी मोठी केली, एक घंटा लागतो चांगलं सांगायला. त्र्यंबकेश्वराचं असताना वर्णन करतात आणि याच्या पुढे हे जे काही एक सांगतो, हे चरित्र इतकं सुंदर आहे ना, कोणी आपलं वाईट करायला गेलं ना तर त्याचं वाईट चितू नका.
ज्यावेळेस कारस्थान रचणाऱ्या ऋषींना पहिलं भोलेनाथाला गौतमाने एकच मागितलं होतं, म्हणले त्यांनी माझ्यावर जरी कुभांड घेतलं तरी त्यांना शिक्षा देऊ नका, एवढंच सांगितलं होतं. याच्या पुढे ज्योतिर्लिंग आहे ते वैद्यनाथ. इथे असताना रावण आपलं शिवलिंग घेऊन जात होता. नियम त्याच्यामध्ये असा होता की खाली टेकायचं नाही, पण भोलेनाथाच्या कृपेने याला लघुशंका लागली. चिताभूमीमध्ये जेव्हा आला त्यावेळेस याला एक कोणीच दिसेना, लिंग तर खाली ठेवायचं नाही, ठेवलं तर मी पुन्हा निघणार नाही. एक वैद्यनाथ नावाचा असताना तिथे गुराखी होता, त्याला असताना बोलवून घेतलं. म्हणले हे लिंग तुझ्या हातामध्ये राहू दे, खाली टेकू नको. म्हणला नाही टेकत. पण भगवंताने आपलं वजन वाढवायला सुरुवात केली. रावण बार लघुशंकेला गेला, याला भरपूर वजन झालं, दिलं त्याने खाली टेकून, पुन्हा काय निघलं नाही. नारद त्या ठिकाणी प्रकट झाले, सर्व देवता जाऊन पूजन केला आणि भोलेनाथ तिथे स्थापित झाले. आणि त्या असणाऱ्या बालकाचं नाव वैद्यनाथ होतं, म्हणून त्याच्या रूपाने वैद्यनाथ स्थापित झाले. बोले वैद्यनाथ भगवान की. याच्या पुढे जाऊन रामेश्वर, रामेश्वराची कथा वेगळी सांगायची गरज नाही. राम भगवंताने रावणावर विजय, या कामावर विजय मिळवण्यासाठी भोलेनाथाची रामेश्वराच्या ठिकाणी स्थापना करून त्याची पूजा अर्चा केली आणि त्याच प्रतापावर लंकेचा असताना सर्व विजय मिळवून रावणाचा विनाश केला. बोले रामेश्वर भगवान की. याच्या पुढे जाऊन असताना घुष्मेश्वर आहे. हा घुष्मेश्वर याची मोठी कथा आहे, पण असू द्या. जी काही सुधर्मा होता, याची पत्नी घुष्मा, या घुष्मेला दर्शन देण्यासाठी त्या ठिकाणी भोलेनाथ आलेले आहेत. आता कथानकाने वेळ झाला आणि त्या ठिकाणी घुष्मेश्वर भगवान प्रगट झाले. ही बी सुंदर कथा आहे बरं का घुष्मेश्वराची, पण ती नंतर सांगेल. चौथी मत्सरामधून कसा त्या पुत्राचा वध झाला, तिथून पुढे असताना तिचे तुकडे कसे पाण्यामध्ये प्रवाहित केले आणि शेवटी कृपा भोलेनाथांनी केली आणि घुष्मेश्वर भगवान प्रगट झाले. बोले घुष्मेश्वर भगवान की. सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्मेशं च शिवालये. आणि आता कथा सांगतो मी परत जाऊन अत्रिकेश्वर भगवंताच. अत्रिकेश्वर रूपाने विंध्याचलाच्या कामदगिरीच्या असताना पायथ्याशी भगवान प्रकट झालेले आहे. चित्रकूटाच्या ठिकाणी तयारी लागा. एक 5 मिनिटामध्ये कथा पूर्ण करणार आहे मी, हा, कारण की आता वेळ समीप झालेला आहे. हा, या एका घटिकेमध्ये आपल्याला दत्त जन्म पूर्ण करायचा आहे, म्हणून अल्प शब्दामध्ये. कामदगिरी नावाचं असताना वन आहे आणि या ठिकाणी अत्री महाराज तपश्चर्या करतात.
हजारो वर्षाचा दुष्काळ पडला आणि या कामदगिरी वनाला, विंध्याचल पर्वताला सोडून सर्व ऋषीमुनी जाऊ लागले. त्रस्त झाली जनता, पाणी नाही, पाणी नाही. पण कित्येक वर्षापासून अत्री तपश्चर्या करतायत. अत्रींना पाणी नाही म्हणून अनुसयेने सांगितलं, विचार केला की मीही एक पाणीचा बूंद घेणार नाही जोपर्यंत हा दुष्काळ समाप्त होणार नाही. ऋषी अत्री तपश्चर्यामध्ये आहेत. पाहता पाहता या तपश्चर्याला 54 वर्ष पूर्ण झाली. किती? एक थेंब सुद्धा ऋषी अत्री तपश्चर्यामध्ये आहेत. तहानाने व्याकुळ झालेली अनुसया माता, परंतु पाणी मात्र घेत नाही आहे. एके दिवशी षोडशोपचारे पूजा आणि नित्यपती सेवा मात्र त्या ठिकाणी अनुसया करत असे. एके दिवशी आवाज अत्री, इकडे लक्ष द्या, नाहीतर मी चांगले जन्म करेल आहे. हा, ते टापले टोपले काय बघता, त्यांचं त्यांना करू द्या. हा, मी तुमच्यासाठी सांगतोय, ते घ्यायची आरती. जन्म काय काय म्हणतात तो हारा हारा. 3 नंबरच्या श्रोत्याचं लक्षण आहे ते, 1 नंबरचा श्रोता होत नाही. कुणी आलं की इकडं तिकडं बघणार. हा, हारा हारा. ही तपश्चर्या 54 वर्ष झाली आणि एके दिवशी हजारो वर्षाचा दुष्काळ पडलेला, पाणी नाही कुठे, आणि अत्रीच्या मुखातून तपश्चर्येतून शब्द निघाले, पाणी द्या पाणी, जल जल. हे शब्द अनुसया मातेच्या कानावर पडले. व्याकुळ प्राण झाले, पाणी तर कुठे नाही. कमंडलू घेऊन पाण्यासाठी असताना माता अनुसया असताना धावू लागली आणि इतक्यामध्ये एक दिव्य अशा प्रकारची महान तेजस्वी एक देवस्त्री साक्षात समोर प्रगट झाली. अनुसया मातेने साष्टांग प्रणाम तिला केला. विचारलं, कोण आहेस माते तू? त्यावेळेस ती स्त्री सांगू लागली, काय म्हणते, अहं गंगा समायाता भजनांते शुचिस्मिते वशीभूतां ह्यहं जाता यदिच्छसि व्रशीं न तात. हे माते अनुसया, मी माता गंगा आहे, गंगा, आणि तुझ्या या पातिव्रत्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देण्यासाठी आलेला. कुठे धावतेस? सांगितलं, पतीच्या सेवेमध्ये पाणी पाहिजे, जल. पाणी तर हजारो किलोमीटर पाणी नाही कुठे. जा त्या ठिकाणी खड्डा कर, त्या ठिकाणी मी प्रगट होते. माता धावत सांगितलं, गेली पळत तर त्या खड्ड्यामध्ये गंगा प्रगट होती. सांगितलं, माते तू इथेच थांब, कमंडलू भरला, मी ऋषीश्वरांना पाणी देऊन येते. धावतच माता अनुसया अत्रींना पाणी देण्यासाठी गेली. पाण्याचे आचमन करता क्षणी अत्रींनी ओळखलं, हे सामान्य पाणी नाही. विचारलं, कुठून पाणी आणलं? आणि घडलेला वृत्तांत त्या ठिकाणी सर्व अत्री महाराजांना माता अनुसयाने सांगितला. अत्री त्या ठिकाणी उठले आणि दिव्य अशा प्रकारची स्तुती माता भगवती गंगेची त्या ठिकाणी करू लागले.
दिव्य अशा प्रकारची स्तुती केली आणि विनंती केली, हे माते, अनुसया माता विनंती करते आहे की तू या जगाच्या कल्याणासाठी इथेच स्थित हो, कारण की सर्व उजाड आणि हजारो वर्षाचा दुष्काळ पडलेला. सांगितलं, हे मी करते, पण माते एक माझी विनंती आहे. कोण म्हणते? गंगा म्हणते आहे अनुसया मातेला, एक वर्षाचं जर तुझं पातिव्रत्याचं पुण्य जर तुम्हाला प्रदान केलंस तर मी या ठिकाणी प्रगट व्हायला तयार. काय अधिकार होता या स्त्रियांचा. प्रसन्न आहे मी तुझ्या पातिव्रत्यावर. नित्य इथे शिवलिंगाची पूजा करत असे. कोण? माता अनुसया. आणि त्यावेळेला साक्षात त्याच्यामधून भोलेनाथही प्रगट झाले. आणि हेच लिंग तिच्या पूजेचं अनुसयाचं म्हणजे त्याचं नाव आहे अत्रिकेश्वर भगवान. बोली अत्रिकेश्वर भगवान की. याबरोबर एक वर्षाच्या शिवलिंगाचं पुण्य पूजनाचं आणि तुझ्या पातिव्रत्याचं दे धन्य झाली. शंकरस्य संभूतम वर्षस्य यत्ससी स्वामी शंच तथा स्वार्थ देवानुपकारात. देवाच्या उपकारासाठी प्रसन्न होते. सांगितलं देवी गंगा स्वतः म्हणू लागली, पतिव्रतां स्त्रिया दृष्ट्वा पापनाशो भवेन्मम शुद्धा जाता विशेषं गौरी तुल्या पतिव्रता. हे माते, अगं तुझ्या दर्शनाला मी आलेली आहे, ते म्हणजे माझं पाप नष्ट करण्यासाठी. का तर तुझ्या पातिव्रत्यामध्ये ती ताकद आहे, माझा पाप आणि ताप संताप दूर करणं हे तुझ्यामध्ये ताकद आहे. जी पतिव्रता नारी असते ती साक्षात गौरी तुल्य आहे, तिच्या दर्शनाने सुद्धा समग्र पापाचा विनाश होतो. इतकं महत्व आणि पतिव्रतेचं सांगू लागले. आणि त्याच ठिकाणी एक वर्षाचं पुण्य प्रदान केलं आणि मंदाकिनी नावाने त्याच कामदगिरीच्या पायथ्याशी माता गंगा प्रगट झाली आणि तिथे भोलेनाथ अत्रिकेश्वर रूपाने स्थापित झाले. बोले अत्रिकेश्वर भगवान की, बोले मंदाकिनी मैया की. आणि याच ठिकाणावर तपश्चर्या करत असताना अत्रि ऋषीने ओंकार स्वरूपाची तपश्चर्या केली. हा ओम हा प्रणव मंत्र आहे, याच्यामध्ये तीन अक्षर अ व आणि म. अकार तो ब्रह्मा, वकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ह्या तिन्ही देवांचं बीज असल्यामुळे या तपश्चर्येला प्रसन्न होऊन साक्षात त्या ठिकाणी समोर तिन्ही देव प्रगट झाले. तिन्हीला पाहिलं आणि अत्री म्हणाले, अरे मी एका मंत्राची साधना केली, तुम्ही तीन कसे आलात? त्यावेळेस सांगितलं, भो भो त्रम नत्री, आम तीन नाही तर आम्ही एक आहोत, म्हणून त्यांचं नावच अत्री पडल्या गेलं. हा, म्हणले आम्ही काय करणार? म्हणले असल्या पुत्र रूपाने आम्ही जन्म घेऊ. आणि या तिन्ही देवांनी पुत्र रूपाने जन्म घेण्याची असणारी तयारी त्या ठिकाणी दाखविली. पुढे अशी घटना घडली की या पातिव्रत्याचा सर्वत्र लोकांमध्ये डामडोल झाला. नारदाने ठरवलं की आता काहीतरी नवं घडवलं पाहिजे, म्हणून जिकडे तिकडे चर्चा या अनुसयाच्या पातिव्रत्याचीच करू लागले. ही पातिव्रत्याची चर्चा होऊ लागली. सावित्रीपाशी गेले, अनुसयाची चर्चा, म्हणजे तुमचं आता महत्व कमी झालं. पार्वतीपाशी गेले, म्हणले तुमचं महत्व कमी. कोण जिकडे तिकडे सगळा डंका वाजतोय ती अत्रीची पत्नी कोण? अनुसया. लक्ष्मीकडे गेले, म्हणले माते आता तुमचा रुबाब संपला. म्हणले कसा? आता म्हणले ती महान आहे. ईर्ष्या उत्पन्न केली नारदाने. तिने आपल्या आपल्या मालकांना ब्रह्मा विष्णू महेशांना या तिन्ही देवींनी त्या ठिकाणी सांगितलं की तिच्या पातिव्रत्याचं हरण करा आणि तिची परीक्षा घ्या. तिन्ही देवास्त्रा भिक्षुक रूपामध्ये अत्रीच्या आश्रमाच्या समोर आले आणि आदेश केला, भिक्षाम देही. अत्री वनामध्ये तपश्चर्येला गेलेले होते. एक कमंडलू दिलेला होता माता अनुसयाच्या समोर. हातामध्ये भिक्षा घेऊन माता दारावर सम्मुखाने प्रस्तुत होते आहे. आणि याच समयाला बाबांनो तिने देवांनी एक सांगितलं की माते आम्ही अशी भिक्षा घेणार नाही. मग जर तुला भिक्षा द्यायची असेल तर तुला निर्वस्त्र भिक्षा द्यावी लागेल, अन्यथा तुझी भिक्षा आम्हाला नको आहे, आम्ही जातोय. दारावरचा भिक्षुक असा जाऊ नये, काय करावं? धर्म संकट. माता अनुसया आतमध्ये आश्रमामध्ये गेली आणि विचार केला, अरे मी तर सर्व मन क्रमाने आणि सर्व रूपाने ऋषी अत्रींना शरण आहे, मला काय काही संबंध या जगाचा, अरे मी तर निर्विकल्प आहे असा विचार केला. अन्न वस्त्राचा परित्याग केला, हातामध्ये भिक्षा पात्र आणि एका हातामध्ये कमंडलू घेतलं आणि दारावर असताना भिक्षा घेऊन आली आणि कमंडलूतलं पाणी घेऊन त्या असताना तिन्ही भिक्षुकावर सिंचन केलं आणि एका क्षणामध्ये तिन्ही देवांना लघुत्व प्राप्त झालं आणि छोट्या बालकाच्या रूपाने त्या ठिकाणी किरणकाळ्या मारू लागले. हेच ब्रह्मा विष्णू आणि महेश शेवटी त्या ठिकाणी सांगितलं, तुम्ही तीन आहात पण सांभाळ कसं करणार, म्हणून तिघांचं मिळून एक रूप बनल्या गेलं. आणि या रूपाचं नाव आहे, जो आविर्भाव झाला या जगतामध्ये, त्या आविर्भावाचं नाव आहे बोले दत्तात्रेय भगवान. अरे फुलं उद्या की बाबा द्या ना माझ्याकडे.
ब्रह्मा विष्णु
ऐका, आणि याचा आविर्भाव झाला म्हणून सांगतात, सोमोभूत ब्रह्मणोंशी दत्तो विष्णोस्तो यौगवी दुर्वासा शंकरस्यांसो निबोधांगिरसः प्रजा. बोले दत्तात्रेय भगवान की. बोले अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि पुत्र रूपाने माता त्यांना विराजमान केला. इथून पुढे कथा खूप आहे. पुन्हा सगळे काही तिन्ही राण्या आल्या, पुन्हा त्या ठिकाणी अनुसया मातेला शरण गेल्या आणि आपल्या आपल्या पतीच्या सोडवणूक नेली. पण सांगितलं की आता आम्ही अनुसयेचा माता म्हणून स्वीकार करू शकत नाही. आणि त्यावेळेला तिन्हीचे मिळून दत्त भगवान एक रूपामध्ये आले. नाहीतर अगोदर तीन देवांचे तीन बालक उत्पन्न होते. दत्तात्रेय भगवंताची अनेक रूप आहेत, त्यापैकी त्रिमूर्ती हे महत्वपूर्ण रूप आहे. म्हणूनच त्या ठिकाणी सर्वजण त्या रूपाला भजतात आणि हे अवलया साधूचं रूप आहे. तिन्ही देवांची साधना आणि ओंकाराची साधना आणि ओंकाराचं भजन, तिन्ही देवांचं भजन म्हणजेच भगवान दत्तात्रेयाचं भजन आहे. त्या निमित्ताने चाललेला हा जन्मोत्सव आणि हा नाम सप्ताह सर्वांना त्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भगवान दत्तात्रेयाला आपला मनोमन वंदन करूया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. हॅलो.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.